Hey, welcome to Trupti Damle vlogs. नव्या व्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज करते पावभाजी. तुम्ही कुठलीही गोष्ट करायला घ्या, म्हणजे कुठलाही पदार्थ तुम्ही करायला घ्या, जर तुम्हाला चिरून किसून देणारा माणूस असेल, एखादी बाई तुमच्या हाताखाली असेल ना, तर तुमचं जेवण 15 मिनिटात होतंच. सिरियसली 15 मिनिटात होतं. कारण हे सगळं चिरायला खूप वेळ लागतो. म्हणजे लसूण असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, हे कापायला खूप वेळ लागतो. आणि मी जी काय आज भाजी बनवली होती अल्टिमेट, म्हणजे असं तोंडातनं पाणी येतं आहे म्हणजे हे बघून पण मला व्हिडिओ एवढी सुंदर झाली होती. आणि अमूल बटरशिवाय भाजी ही इनकम्प्लीट आहे, त्यामुळे अमूल बटर टाकल्याशिवाय पावभाजी होऊच शकत नाही. अशी मस्त पावभाजी केली होती ना मी आज. आणि माझा आता हातखंड झाला आहे, मी सारखी सारखी करून मला ती खूप छान जमायला लागली आहे. त्यानंतर मी गेले मूवी बघायला, bhool bhuleyya 3.0 जो नवीन आला आहे. खूप टाइमपास मूवी आहे, कॉमेडी आहे, म्हणजे एकदा बघून आपण आलो ठीक आहे, पुन्हा नाही बघू शकत. माधुरी आणि विद्या बालनचा डान्स आणि हे सोडलं तर गाणी, बाकी काहीच त्याच्यामध्ये नाही आहे. <laughs> घाबरू नका, मी माझा फ्रंट कॅमेरा चेक करते आहे, म्हणजे ॲक्च्युली फ्रंट कॅमेरा खराब झाला आहे माझा, पण मी तोच वापरते आणि त्याच्यातूनच व्लॉग्स करते आणि तेच तुमच्यापर्यंत मी पोचवत असते. तर हे सगळं झाल्यानंतर मी छान घर आवरून घेतलं, मस्त स्वच्छ केलं, ओटा साफ केला आणि त्याच्यानंतर भूक लागली म्हणून मी बाहेर गेले. आम्ही बाहेर गेलो, आम्ही फ्रेंड्स. त्या दोघी कोण आहेत हे मी तुम्हाला आता नाही सांगणार, कारण त्यांचा व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे. त्यांच्या परमिशनशिवाय मी तो घेऊ पण नाही शकत. आम्ही मस्त शेवपुरी खाल्ली, नंतर शेवपुरीने पोट नाही भरलं म्हणून पाणीपुरी खायला उभे राहिलो. आणि थोडासा वेळ होता म्हणून ह्या प्रभूजी येते यांच्या शॉपमध्ये आम्ही नेहमी पाणीपुरी आणि शेवपुरी खायला जातो. तर ते बघतायत ही नक्की काय शूट करते, आणि ते खूप छान पाणीपुरी शेवपुरी खूप छान बनवतात, टेस्टी बनवतात. तर असा होता माझा आजचा छान दिवस, मस्त दिवस आणि खूप एन्जॉय केलं. छान तिखट गोड आंबट अशी पाणीपुरी खाल्ली आणि आम्ही घरी आलो. Bye bye. Bye bye नाही, मी एक गोष्ट सांगायची विसरले. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता बाय बाय.